श्रावण महिन्यातील पौर्णिमेचा दिवस आणि या पौर्णिमेच्या दिवशी आम्ही सहकुटुंब सह परिवार सगळे अगोदर ओंकारेश्वर गेलो आणि ओंकारेश्वरला जास्त गर्दी असल्याकारणाने मग तिथून आमचा जो मोर्चा आहे तो वड मोर्चा आम्ही वळवला शिहोरकडे. कारण सीहोर जाण्यामागे कारणही तसंच होतं. आमच्या ज्या मोठ्या वहिनी आहे त्यांना डॉक्टरांनी गर्भपिशवी संदर्भात काही समस्या सांगितली होती आणि त्याच्यासाठी त्यांनी सर्जरी करायला सांगितलेली होती. मात्र शिहोरच्या महाराजांनी ज्या पद्धतीने सांगितलं जातं त्या पद्धतीने त्यांनी केलं आणि बेलपत्रे वगैरे खाऊन आणि रोज एक लोटा जल घेऊन त्या मंदिरात जायच्या आणि त्याच्यानंतर जेव्हा एक वर्षानंतर त्यांनी चेक केलं तर त्यांना जो गर्भपिशवीचा असलेला प्रॉब्लेम तो सॉल्व्ह झालेला होता आणि ऑपरेशनसुद्धा करण्याची गरज नव्हती असं डॉक्टरांनी सांगितलं. ही जो चेकअप आहे ती आम्ही सुरुवातीलाही दोन डॉक्टरांकडून केल्या होत्या आणि नंतरही दोन डॉक्टरांकडून केल्या आणि एवढं करूनसुद्धा आता जो रिझल्ट येत होता तो अतिशय मनाला सुखद करणारा होता. आणि म्हणून या ज्याला आपण म्हणतो की कृतज्ञता व्यक्त करणे, तर त्याचसाठी आम्ही या कंकर शंकर की भूमी जी याला म्हटलं जातं सीहोर या ठिकाणी आलेलो आहे. इथं पार्किंगमध्ये पैसे पे केल्यानंतर आम्ही गाडी जी आहे पार्किंगला लावली. नुकताच पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कथा आटोपलेली होती आणि त्यामुळे या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात कोयना घाणीचं साम्राज्य मध्ये सुखावलेले जे भगवान विष्णू आहे ते क्षीरसागरात ज्या पद्धतीने झोपलेले असतात त्या पद्धतीने इथे झोपलेले आहे आणि ते याच निमित्ताने भक्तांना सांगतायत की तुम्ही निश्चिंत राहा. मेरे चिंते होत नाही हरिचिंते सब होय, हरिचिंते हरि करे मैं रहू निश्चिंत, या पद्धतीने ते सांगतायत. याच्यानंतर आम्ही या साईडने फिरून जे रुद्राक्ष आहे ते रुद्राक्ष घ्यायला गेलो आणि हे पहा ही जी सगळी आणि रुद्राक्ष घेऊन मग आम्ही भोजनासाठी आलो आणि महाप्रसादाच्या लाईनीमध्ये लागून आम्ही महाप्रसाद ग्रहण केला आणि तो सेवन केला. या ठिकाणी रोजच अशा पद्धतीचा भंडारा चालतो. जी देणगी भाविक देत असतात त्या देणगीतून अशा प्रकारचे हे जे भंडारे हे माऊली या ठिकाणी करत असतात. तर या ठिकाणी आपण सेवासुद्धा देऊ शकतो. पहा, एवढं निरंतर असे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे तरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला स्वच्छता पाहायला भेटते. त्यानंतर मी थोडीसा का होईना खारीचा वाटा म्हणून या बाबांना जे शंकूचं चित्र काढण्यासाठी येत असलेली समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न केला माझ्या परीने. कारण ते जे करत होते ते मला थोडंसं आवडलं नाही. मग त्यांना मी म्हटलं मला येतं तर मी करून पाहू का, ते त्यांनीच मला परवानगी दिली, मी त्यांचा आभारी आहे. मग त्यानंतर मी माझ्या क्षमतेनुसार मला जे मिळालेलं शिक्षण त्यानुसार मी हे जो शंकूचा आकार आहे तो आणि इतर जी ड्रॉइंग होती ती ड्रॉइंग त्या बाबांना करून दिली. त्यांनी जेव्हा ती ड्रॉइंग पूर्ण झाली खरोखरच ते जे होते बाबा त्यांनासुद्धा छान वाटलं की नाही योग्य झालं. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला कधी वेळ मिळाला तर या, परंतु आपल्या दैनंदिन व्यवसायातून ते शक्य नव्हतं, म्हणून त्यांना सांगितलं मला सुट्ट्यांमध्ये जर कधी जमलं तर मी कदाचित येईल. मग त्याच्यानंतर कंकर शंकर की भूमी जी मेन स्थान आहे आपण आता थोड्या वेळ पाहिलं त्याची दर्शन आपण घेतलं. ही जी इमारत दिसते आपल्याला या ठिकाणी ज्या पद्धतीने इंद्रदेवाचे ऐरावत आहे त्या पद्धतीने हत्ती या ठिकाणी आपल्याला पांढरे शुभ्र असे दिसतात. आणि आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी ही जी गादी आहे ही महाराजांची कथा प्रवचन करण्याची गादी या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि याच ठिकाणी मग भाविक आम्ही सुद्धा दर्शन घेतलं. पा जवळून आपल्याला त्या गादीचं दर्शन घेता आलं. आणि नंतर हे जे आहे हे मंदिर निर्माण करण्याचं कार्य चालू आहे, प्रगतीपथावर आहे हे कार्य. आणि जे भाविक देणगी करतायत त्या देणगीची सगळी पावती आपल्याला या ठिकाणी दिसते. या पहा आमच्या वहिनी दिसतात तुम्हाला मध्यभागी काळ्या साडीवाल्या, तर त्यांच्याच श्रद्धेने आम्ही आज या ठिकाणी पोहोचलो. आणि इथं आल्यानंतर खरंच वाटलं की भरपूर लोकांची श्रद्धा या ठिकाणावर आहे आणि श्रद्धेलाच भगवंत हा पावत असतो. या ठिकाणी आपण जर जेव्हा निघायला लागलो तर या भिंतीवर लोकांनी स्वस्तिक काढलेल्या होत्या. तर असं तिथं माहिती मिळाली की या ठिकाणी तुमची इच्छा पूर्ण होण्याच्या अगोदर तुम्ही इथे स्वस्तिक काढून जायची, नंतर ती पूर्ण झाली की ती स्वस्तिक मिटवायची, अशा पद्धतीची माहिती थोडक्यात आम्हाला त्या ठिकाणी मिळाली. तिथून मग आम्ही आनंदाने परत सुखरूप घरी पोहोचलो.